N D T न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. उसाने भरलेला ट्रॅक्टर पलटी, जीवितहानी टळली. शहादा नगरपालिकेची प्लास्टिक वापर विरोधात मोहीम, साठ किलो प्लास्टिक जप्त. नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांची निवड, शहादा येथे जल्लोष. कोंडाईबारी घाटात लाकडांनी भरलेला ट्रकचा अपघात, दोन जखमी. गोवंश तस्करीवर पोलिसांची महत्त्वाची कारवाई. अवघ्या पाच तासात घरफोडी प्रकरण उघड, देवपूर पोलिसांची उल्लेखनीय कामगिरी. आता सविस्तर बातम्या. शहादा येथील अंद्रतबारीजवळ पहाटे चार ते पाच वाजण्याच्या सुमारास उसाने भरलेला ट्रॅक्टर पलटी झाला. भैया प्रकाश धनगर यांच्या मालकीच्या ट्रॅक्टर क्रमांक एम एच अठरा एकसष्ट बावीस समशेरपूर साखर कारखान्याकडे ऊस घेऊन जात असताना चालकाचे नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाला. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी किंवा जखमीची घटना घडली नाही. अपघातामुळे काही काळ रहदारीला अडथळा निर्माण झाला. मात्र सारंगखेडा पोलीस स्टेशनचे अधिकारी रमेश वावरे, गुरुदेव सोनवणे, नानाभाऊ ठाकरे व त्यांच्या सहकाऱ्यांनी तातडीने घटनास्थळी पोहोचून वाहतूक सुरळीत केली. Bureau report, N D T news. Shahada शहर आणि परिसरात मोठ्या प्रमाणावर प्लास्टिक पिशव्या व सिंगल यूज प्लास्टिकचा वापर होत असल्याने नागरिकांच्या आरोग्यावर होणाऱ्या दुष्परिणामाचा विचार करून शहादा नगरपालिकेने प्लास्टिक वापर विरोधात विशेष मोहीम राबवली. या मोहिमेअंतर्गत नगरपालिकेने जवळपास साठ किलो प्लास्टिक पिशव्या जप्त केल्या असून दुकाने व व्यावसायिक आस्थापनांवर कारवाई करून चौदाशे रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. मुख्याधिकारी साजिद पिंजारी यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम यशस्वी करण्यात आली. स्वच्छता निरीक्षक गोविंदा थोरात, समन्वयक प्रज्ञाशील निकम, भूषण सोनार आणि नगरपालिकेचे कर्मचारी यांनी मोहिमेची कारवाई केली.
नपा हद्दीतील किरकोळ फळ विक्रेते, ढकलगाडी धारक यांच्यावरील सिंगल यूज प्लास्टिक बंदी पकडण्याची मोहीम राबवण्यात आली. साठ किलो सिंगल यूज प्लास्टिक व चौदाशे रुपये रोख दंड वसूल करण्यात आले.
Bureau report, N D T news.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांची नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून निवड झाली आहे. या नियुक्तीच्या आनंदात शहादा शहर आणि तालुक्याच्या वतीने फटाक्यांची आतिषबाजी आणि पेढे वाटप करून उत्सव साजरा करण्यात आला. हा आनंदोत्सव जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. यावेळी शहादा शहराध्यक्ष सुरेंद्र कुवर, तालुकाध्यक्ष माधवराव पाटील, संजय कंदारे, डॉक्टर नितीन पवार, प्रकाश पवार, समज शाह यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
तथा या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार, या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली काल पालकमंत्र्याच्या नियुक्त्या महाराष्ट्रभर जाहीर झाल्या, त्यांच्या नियुक्त्या झाल्या. आमच्या नंदुरबार जिल्ह्याला अभिजितदादा मोरे यांनी मागणी केली होती की राष्ट्रवादीला नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री मिळावं, यासाठी कुठलाही मंत्री असो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या, पण राष्ट्रवादीला पालकमंत्री पद देण्यात यावं अशी मागणी अभिजितदादा आणि आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने नंदुरबार जिल्ह्याच्या वतीने करण्यात आली होती आणि त्याला अजितदादांनी आणि मुख्यमंत्री साहेबांनी दुजोरा दिला आणि या मागणीला आमचे यश आलं. ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सिन्नर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार व राज्याचे कृषी मंत्री आदरणीय माणिकराव कोकाटे साहेब यांच्या रूपाने अत्यंत चांगला मंत्री, अत्यंत चांगला व्यक्ती या नंदुरबार जिल्ह्याला पालकमंत्रीपदी नियुक्ती करण्यात आली. सर्व दो मुख्यमंत्री साहेब आणि दोघं उपमुख्यमंत्री साहेबांच्या आम्ही नंदुरबार जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने धन्यवाद देतो. आज या आनंद उत्सव पालकमंत्री नियुक्ती झाल्याबद्दल अभिजित दादा मोरे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही शहादा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहर व तालुक्याच्या वतीने आम्ही आनंद उत्सव साजरा करत आहोत. फटाक्याची आतिषबाजी जोरदार करत, जो वाजंत्री वाजत आणि एकमेकांना पेढे बनवत आनंद उत्सव साजरा केला.
Bureau report, N D T news. Ner ते विसरवाडी मार्गावर गोवंश तस्करी विरोधात महत्त्वपूर्ण कारवाई करण्यात आली. विसरवाडी पोलीस आणि गोरक्षकांच्या त्वरित हस्तक्षेपामुळे वाहनातून गोवंशांची सुटका करण्यात आली. या कारवाईत नऊ गोवंशांची सुटका झाली असून एक संशयित आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे आणि त्यांच्या पथकाने यशस्वीरित्या पार पाडली. Bureau report, N D T news.
धुळे शहरातील प्रभागनगर येथे घडलेल्या घरफोडी प्रकरणाचा तपास देवपूर पोलिसांनी केवळ पाच तासात उघड केला. डॉक्टर विजयकुमार कुलकर्णी यांच्या घरात चोरी करून चोरट्यांनी एकतीस हजार रुपयांचे दागिने आणि रोकड लंपास केली होती. चोरट्यांनी लोखंडी दरवाजा उचकटून घरात प्रवेश केला होता. मात्र घराच्या प्रवेशद्वारावर लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याने या चोरीचे दृश्य कैद केले. चोरी दरम्यान चोरट्यांनी कॅमेरा खराब करण्याचा प्रयत्न केला, तरीही महत्त्वाचे फुटेज मिळाले. त्या आधारे भिका तांबोळी या संशयिताला अटक करण्यात आली असून काही चोरीचा माल हस्तगत करण्यात आला आहे. त्याचा साथीदार सध्या फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. या कामगिरीत वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली देवपूर पोलीस पथकाने जलद आणि प्रभावी तपास करून गुन्हा उघडीस आणला. नागरिकांनी सुरक्षा वाढवण्यासाठी घरांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याचे आवाहन पोलिसांनी यावेळी केले.
डॉक्टर विजयकुमार कुलकर्णी, राहणार प्लॉट नंबर शंभर, प्रभातनगर, हे त्यांच्या कुटुंबासह जळगाव येथे अचानक गेले असताना त्यांच्या घराचा लोखंडी बाहेरचा दरवाजा उचकटून कोणीतरी अज्ञात चोरांनी घरात चोरी केली होती, घरातलं कुलूप तोडून. याच्यामध्ये सगळ्यात चांगली का गोष्ट अशी राहिली की यांनी कॅमेरा आपल्या घराच्या दरवाजावर लावून ठेवलेला होता. चोरांनी कॅमेरा चो तोडला तो कॅमेरा बघून, पण तरी सुद्धा त्याच्यामध्ये जे फुटेज सेव्ह झालं होतं त्याच्यावरून पोलीस स्टेशन देवपूरच्या डीबी पथकाच्या अंमलदारांनी अतिशय चांगली मेहनत घेतली. त्याच्यातील आरोपींना ओळखलं आणि आरोपी ओळखून त्याच्यामधला एक आरोपी तौशिक भिकन तांबोळी याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडून या गुन्ह्यातून गेल्या मुद्देमालपैकी एक हजार रुपयाच्या रोख नोटा, त्याच्यानंतर चांदीचे पाच कॉईन असे जप्त करण्यात आलेले आहे. त्याचा एक साथीदारही अजून या गुन्ह्यात फरार आहे, त्याचाही शोध चालू आहे. लवकरच त्यालाही आम्ही ताब्यात घेऊ आणि संपूर्णपणे माल रिकव्हर करू.
N D T news bureau, Dhule. कोंडाईबारी घाटात वीस जानेवारी रोजी दुपारी तीन वाजता लाकडांनी भरलेल्या ट्रकचा भीषण अपघात झाला. गुजरातमधील सोनगडकडे जाणाऱ्या ट्रक क्रमांक जी जे सव्वीस टी अडुसष्ट एकसष्ट याच्यावर चालकाचे नियंत्रण सुटल्याने वाहन महामार्गाच्या बाजूला खड्ड्यात कोसळले. या अपघातात ट्रकचे मोठे नुकसान झाले असून सर्वत्र लाकडे विखुरलेली दिसली. या दुर्घटनेत ट्रक चालक दिनेश बाळू गावित वय तेवीस आणि सहचालक विकास मिराजी गावित हे दोघे जखमी झाले. स्थानिक नागरिक आणि महामार्ग वाहतूक सुरक्षा पोलिसांच्या मदतीने त्यांना तात्काळ ट्रकमधून बाहेर काढून विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी हलविण्यात आले. अपघातामुळे धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. मात्र पोलिसांनी त्वरित हस्तक्षेप करून वाहतूक सुरळीत केली. महामार्गावरील वारंवार होणाऱ्या अपघातांची मालिका चिंतेचा विषय बनली आहे. Bureau report, N D T news.